नाही, अशी कुठली गटबाजी नाशिक शिवसेना पक्षात नाही. आपण जर बघू की आतापर्यंत जे काही प्रवेश घेतो आहे तर स्वतःहून जे काही नगरसेवक आहे, नगरसेवकांचा कोणाकडे आपण बघू शकतो. आणि जी काही आज शिंदे साहेबांनी जे काही प्रतिमा तयार केली सामान्य माणसामध्ये, त्यामुळे चांगले असे प्रवेश होत आहे. व जे काही उपनेते आमचे बोलले की बुवा काही कोणी बालिश वगैरे, तर मी एवढंच सांगेल की कुठला बालिशपणा कोणाचा नाही. आम्ही शिवसैनिक बालपणापासून शिवसैनिक आहोत, त्यामुळे शिवसेना म्हणून काय काम करायचं, आम्ही गटप्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, उपमहानगर प्रमुख असेल, विधानसभा प्रमुख असेल, अशी सगळी पदं बघून त्यानंतर आज महानगर प्रमुख झालो आहे. आम्ही कुठलं आयतं बियावरून कोणाच्या बसलेलो नाही, आम्ही कार्य करून मोठे झालो आहोत. व शिवसेना कशी चा- वाढवली पाहिजे, जे काही बाळासाहेब ठाकरेंनी जे काही सांगितलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, त्या हेतूनेच आम्ही काम करतो.
ते अ, गोदा आरती झाली, त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवलं होतं की त्यांच्यावर नाराजी आहे आणि ह्या सगळ्या नाराजीमुळे आता स्थानिक कार्यकारिणी बरखास्त होईल अशी चर्चा आहे.
नाही, कार्यकारिणी अशी काही बरखास्त होईल असं मला तर काही वाटत नाही, कारण जो काही पक्षप्रमुख निर्णय घेतील तो सर्व शिवसैनिकांना मान्य राहील. पण असं कोणी वैयक्तिक काही सांगेल त्याच्यावर काही पक्ष असा काही निर्णय घेणार नाही, कारण पक्षातलं इथं जे काही काम आहे आपण बघू की पक्षवाढीचंच काम आतापर्यंत होत आहे. पक्षविरोधी कोणी काम आम्ही करत नाही. पक्षविरोधी जो काम करतो आहे तो पक्षप्रमुखांकडे त्याची भूमिका सर्व शिवसैनिक आम्ही मांडणार आहोत.
N C N news Nashik.